नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? चला तर मग हा घटस्थापनेचा व्हिडिओ आहे आणि घरोघरी घटस्थापना केली जाते नवरात्रीमध्ये. तर बघू शकताय, पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची मस्त माळ बनवत आहे मी घटस्थापनेला. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि जशी मला जमती तशी मी पूजा करत आहे. तर बघू शकताय तुम्ही, नागवेलीच्या पानांची मस्त अशी माळ करून घेते. त्याच्या मग नंतर नाही का पांढऱ्या फुलांची माळ बनवून घेते. छान असं पहिला दिवस आहे आणि पांढऱ्या कलर आहे आणि पांढऱ्या फुलांची माळ पण करते. बघू शकताय तुम्ही, अशा गाठी गाठी बांधलेल्या आहेत. कारण की ते जसं आपण सुईमध्ये हे करून करतो का तसं जर केलं तर ते पानं एकाच जागेवर सगळे गोळा होतील. त्याच्यामुळे मस्त अशी गाठण बांधून छान अशी माळ बनवून घेते. नवरात्रीमध्ये घटामध्ये देवीची स्थापना करून नंददीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावी पूजा करतात बरं का. आणि खूप छान वाटतं आणि छान प्रकारे अशी घटस्थापना आपण करूया. चला, नवरात्र हा सण देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध करून वाईटावर चांगल्याचा विजय मिळवल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. आणि या उत्सवादरम्यान भक्त दु दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात बरं का. आणि त्यालाच नवदुर्ग म्हटलं जातं. तर हा सण जो आहे का तो स्त्री शक्तीचं महत्त्व दर्शवतो, नवरात्री हा सण. बघू शकता तुम्ही, आता फुलांची वगैरे माळ बनवते मी मस्तपैकी. अशा प्रकारे आपली झालेली आहे माळ करून तयार. हे बघा. आणि जिथं घटस्थापना करायची का तर तिथं थोडंसं भिंतीला स्वच्छ करून चुन्याचे आणि कुंकवाचे ठिपके मारून घेणारे आणि मग आपण घटस्थापना करणार आहोत. तर बघू शकताय, मस्त चुना असा मिक्स करून घेतला आहे. त्याच्यानंतर कुंकूसुद्धा मिक्स करून घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे मस्त भिंतीला असे ठिपके करून घेणार आहे हळद सॉरी कुंकुवाचे आणि चुन्याचे. बघू शकता, एक पाट घेतला आहे, त्याच्यावर एक लाल कपडा घेतला आहे मस्त स्वच्छ असा नवीनच कोरा कपडा आहे तो लाल कपडा. आणि त्याच्यानंतर एक ताट घेतलं आहे, त्याच्यावर पत्रवाळी असते ना ती हे केली आणि त्याच्यावरच आपली परडी जी आहे ना ती ठेवून त्याच्यातच घटस्थापना करणार आहोत आपण. त्या परडीमध्ये पहिलं हळद कुंकू टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर थोडीशी माती टाकली होती मी. आणि हे सात धान्य पण होते, सात धान्य माती. मातीमध्ये पूर्ण धान्य आता मिक्स करून घेते मी. तर पहिलं हळदी कुंकू आणि थोडंसं मी माती टाकली होती. त्याच्यानंतर चौबाजूने माती आणि ते मिक्स केलं होतं ना आपण सात धान्य, ते पूर्ण टाकणार आहे. आणि सगळ्यांच्याच घरी घटस्थापना होते तर सगळ्यांनाच माहिती आहे घटस्थापना कशी करायची काय. आणि जो कलश आहे ना तो मस्त स्वच्छ धुतला होता आणि त्याच्यामध्ये पण हळदी कुंकू आणि एक रुपया आणि सुपारी. कलशाला हा धागा बांधून घ्यायचा आहे लाल आणि पिवळ्या कलरचा.
हळदी कुंकवाचे पाच पाच बोटं लावायचे, पाच हळदीचे पाच कुंकवाचे. आणि पाच फळंसुद्धा आण आणली आहेत मी, तर ते सुद्धा ठेवत आहे. आणि एका पानावर ओटीचं सामान ठेवणार आहे. ओटीचं सामान हळकुंड, सुपारी, नंतर बदाम वगैरे आणि खोबरं. आणि मस्त आता पानांची माळ घालूया. पानांची माळ झाल्याच्या नंतर फुलांची माळ घातली. त्याच्यानंतर मी कलशामध्ये पाणी टाकणार आहे आणि असं भोवताली थोडं थोडं पाणी शिंपडणार आहे, असं जास्त ओलं नाही करणार. कलश पूर्ण भरून घेणार आहे आणि साईडला थोडं थोडं पाणी शिंपडणार नाही. बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे आपली घटस्थापना झालेली आहे. थोडंसं सजावटमधून थोडेसे फुलं वगैरे लावलेत.
आणि दिवा पण लावलेला आहे. आणि आता मी आरती करून घेणार आहे. आणि इकडं साईडलाच मी कलशाची सुद्धा स्थापना केलेली आहे. मंदिराच्या पुढच्या साईडला कलश स्थापन पण केलेले आहे. इकडं घट घटस्थापना केली, इकडं साईडला कलश पण स्थापन केला आहे. प्लस मंदिरात पण छान अशी पूजा केलेली आहे. आणि आता आरती करून झाल्याच्या नंतर झालं मग आपलं पूजा संपन्न. नवरात्र हा देवी दुर्गाला समर्पित असलेला नऊ रात्रींचा एक प्राचीन हिंदू सण आहे, जो वाईटावर चांगल्याचा विजयाची प्रतीक आहे. आणि कशी वाटली घटस्थापना तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वातावरण झालं आहे घरातलं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर. बघू शकताय तुम्ही, खूप आनंद वाटतो पूजा करण्यात. जे सुख आहे ते कोणत्याच गोष्टीत नाही आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली घटस्थापना झालेली आहे. नंतर मी आरती पण केली मस्त देवीची आरती. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आई राजा उद उद सदानंदीचा उद उद.